संघ दाखल होईल सुपर 3 मध्ये. गेम ऑनचा इशारा आलाय. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होते SANDESH GONDHALI आणि त्याला साथ देईल तकदीर पाटील. पहिलाच बॉल निकू गोवारीचा. यावेळचा हा ड्राईव्ह चांगला आहे, मरीन ड्राईव्ह पेक्षा सुंदर पाहायला मिळतोय. चेंडूला पाठवून दिलाय कार्पेटच्या साह्यानं. पहिल्या चेंडूवर मिळाल्या जातात या 4 धावा. आता बक्षीस येत आहे ते म्हणजे विशू कोळी, विश्वनाथ कोळी सरांसाठी. गोट्या अंपायर सारखं जर आपण डान्सिंग अंपायरिंग केली तर प्रवीण कोळी यांच्या वतीनं 1001 रुपयाचं कॅश प्राईज, 1010चं कॅश प्राईज तुम्हाला दिलं जाईल. या व्यासपीठाच्या पाठीमागे आपण गेलात गव्हाणगाव जेवढे क्रिकेट विशू कोळी यांनी जर डोक्यावर उभं राहून जर व्हाईट दाखवला तर षटकार दाखवला किंवा व्हाईट दाखवला तरी तेजस म्हात्रे यांच्या वतीनं 500 रुपयाचं कॅश प्राईज आता बक्षीस लागलं जात आहे. चला 1500 आता करून दाखवणार. या जोरदार टाळ्या वाजवा विशू कोळींसाठी. फुलटॉस बॉल आहे, त्याच्यावर आक्रमण. एका टप्प्याने चेंडू चाललाय सीमारेषा पलीकडं. मिळतील आणखीन 4 धावा. हॅलो, बॅक टू बॅक 2 चौकार आलेत गव्हाणच्या या पाटणा मैदानामध्ये. क्रीडांगणामध्ये आपण सध्या स्पर्धा एन्जॉय करतोय. स्वर्गीय सदानंद स्मृती विनर गव्हाण व देवडाकी मित्र मंडळ आयोजित तिसाई मरूआई चषक 2024 ही सध्या स्पर्धा आणि महत्वाची मॅच सुपर 3चा सामना सध्या अनुभवायला मिळतोय. यावेळचा बॉल निकूचा मागील 2 ओव्हरमध्ये थोडासा चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली होती, मात्र या 2 चेंडूवर थोडीशी महागडी गोलंदाजी पाहायला मिळते. बॅक टू बॅक 2 चौकार आलेत आणि त्यानंतर आता हा चेंडू निर्धाव टाकलाय तो म्हणजे SANDESH गोंधळीच्या समोर. डावकर आता एक विस्फोटक बॅट्समन आहे. आताच किंजल ट्रॉफी आपण स्पर्धा पाहिली, त्यामध्ये बेस्ट बॅट्समनच्या खेळाडूला बायसायकल मिळालाय आणि त्याचा प्रति उत्तर दाखवत असताना फटका सजलाय. एलिव्हेशन चांगला आहे, चेंडूला पाठवून दिलाय, क्षेत्ररक्षकाच्या मस्तकावर दस्तक देत मिळतील 6 धावा. हॅलो हॅलो, षटकार आलाय. षटकारच्या साह्यानं धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या बिनबाद 14 धावा. ज्या वेगानं चेंडू येतात त्याच वेगानं सीमारेषेच्या पलीकडं षटकार जाताना पाहायला मिळालेत. आणि या आपण क्रीडांगणाच्या पाटणा मैदानाच्या या व्यासपीठाच्या पाठीमागं गेलात ना, गव्हाण गावाचं क्रिकेट जेवढं चर्चेमध्ये आहे, गव्हाण गावाचा कोळी समाज जेवढा चर्चेमध्ये आहे, तेवढंच बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्रीय परंपरा जपणारा वेगाचा शेवट आणि गव्हाण एक्सप्रेस सर्जा सुद्धा तेवढा चर्चेमध्ये आहे. हे सुद्धा एक वैशिष्ट्य राहिलं आहे बैलगाडा क्षेत्र. मुलीचा हात कोणी धरू शकते पण बैलाचा कासरा धरण्यासाठी अंगामध्ये मर्दाचं काळीज लागतं आणि गव्हाणची वेगळी ओळख सर्जा बैल आपण सुद्धा पाहू शकताय.
यावेळचा चेंडू पडल्यानंतर थोडासा शरीरापेक्षा दूर राहिला. एक्स्ट्रा स्वरूपात इथून धाव जोडली जाते. धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या 15 धावा. थोडंसं प्रेशरमध्ये गोलंदाजी करताना निकू गोवारी पाहायला मिळतोय. मागील 2 मॅचमध्ये 9 ते 8 धावा देत होता, पण जसा बामणडोंगरी संघ आलाय ना समोर, तसा थोडा कामुर्डे संघामध्ये सुद्धा प्रेशर जरूर जाणवत आहे. दोन्ही बलाढ्य संघ आहेत, पण यावेळी बॅकफुटला येऊन एक लॉफ्टेड पंच दिलाय, चेंडूला पाठवून दिला एक्स्ट्रा कव्हरेजच्या दिशेनं. आणखी एक येईल संदेश गोंधळीच्या बॅटमधून दमदार चौकार. हॅलो, 3 ओव्हरची मॅच, निकूकड विश्वास दाखवला होता, पण अनिश्चिततेनं भरलेला क्रिकेट आहे. तेजस मात्रे आणि आमची चर्चा रंगली की त्याने सांगितलं क्रिकेटमध्ये काही होऊ शकते आणि अनिश्चिततेनं भरलेला खेळ आहे. माणसाची वेळ, क्रिकेटचा खेळ बदलायला वेळ लागत नाही. आणि क्रीडांगणाच्या आतमध्ये जो निकू गोवारी सकाळच्या सत्रापासून चांगलं षटक टाकत होतं, त्याच्या विरुद्ध जसा बामणडोंगरी संघ आलाय आणि त्या मित इलेव्हन जीवदानी बामणडोंगरी संघाच्या बॅट्समन संदेश गोंधळींना आक्रमण करायला सुरुवात केलंय. धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर बिनबाद 19 धावा. लोअर फुलटॉस क्वेलेक पंचांच्या अगदी जवळून चेंडूला पाठवून दिलाय. मिड विकेट रिजन क्लिअर केला जात आहे. शेवटच्या चेंडूवर आणखीन एक आलाय संदेश गोंधळीच्या बॅटमधून तडाखा, मिळतील 4 धावा. हॅलो, 2 षटकं टाकली पहिल्या सामन्यामध्ये दिघोडे संघाच्या, तेव्हा एकच धाव खर्च केली होती. आंबापाडाच्या विरुद्ध षटक टाकलं तेव्हा अवघ्या 5 धावा, 12 चेंडूंमध्ये फक्त निको गोवारीनं 6 धावा खर्च केल्या होत्या. पण या एका षटकामध्ये रायगडमधील सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारा जीवदानी बामणडोंगरी जसा संघ समोर आलाय तसा 23 धावा सुद्धा कुटल्या गेल्यात. हे क्रिकेट आहे आणि सातत्यानं पाहायला गेला तर चांगली अशी कामगिरी नेहमी राहिली आहे. जर आपण 5-6 वर्ष अगोदर जर केला तर जयहनुमान कामोर्डे संघाची वेगळी दहशत पाहायला मिळत होती आणि साऱ्या मोठमोठ्या स्पर्धा या संघानं गाजवून सोडल्यात आणि दोन्ही बलाढ्य संघ आहेत, त्यामुळं ही मोठी मॅच, या मॅचला तेवढी प्रेक्षकांची गर्दी पाहायला मिळते. गोलंदाज इथून दाखल होते दुसरे षटक हाताळण्यासाठी दैवत म्हात्रे याच्या हातामध्ये चेंडू दिला आणि इथून आता तकदीर पाटील स्ट्राईकला पाहायला मिळेल. ही सलामीची जोडी आहे. आज भानुदास मात्रे थोडेसे अबसेंट पाहायला मिळतात. कल्पेश आज मैदान या स्क्वॉडमध्ये नाही आहे, पण तरी सुद्धा बामणडोंगरी संघाची एक वेगळी दहशत, एक वेगळी ताकद क्रिकेटच्या माध्यमातून जरूर पाहायला मिळाली.
हलक्या हाताने खेळून काढला. सेन्सिबल क्रिकेट, तकदीरला ठाऊक आहे. संदेश गोंधळीच्या बॅटमधून फटके येत आहेत, त्याला स्ट्राईक द्यायला हवी आणि इथून मात्र धावा बनवायला हव्यात. ही फार इम्पॉर्टंट मॅच आहे, कारण इथून जर जिंकलो तर एक ट्रॉफीचे आपण दावेदार होणार आहोत. कारण ही आपण सध्या स्पर्धा अनुभवतोय. तिसाई मरुआई चषक 2024चा आपण हे थरार आणि याचे प्रमुख आयोजक आहेत देव डाकी आणि संपूर्ण गव्हाण ग्रामस्थांनी दिलेली त्यांना ही अप्रतिम साथ. दुपारच्या सत्रामध्ये पाहिलं की गव्हाण टेनिस क्रिकेटचे सर्व खरं तर सदस्य आणि देवजी डाकी यांचं फार मोठं योगदान. त्यांनी सांगितलं की या स्पर्धेमध्ये फक्त 24 संघ खेळवायचे आहेत, कुठल्या प्रकारचा मला प्रॉफिट कमवायचं नाही आहे, पण क्रिकेट चांगलं कसं होईल, माझं आयोजन कसं होईल याकरता माझं लक्ष आहे. यावेळचा चांगला फटका, यासाठी स्ट्राईक दिली होती आणि गोलंदाजाच्या वर आक्रमण चढवलंय, चेंडूला पाठवून दिले सीमारेषा पलीकडं. मिळतील आणखीन 6 धावा. हॅलो हॅलो हॅलो. 30 धावा धाव पटलावर लागल्या गेल्यात. मागील काही षटकं कामोडे संघाच्या या गोलंदाजांना फार कमी धावा दिल्या होत्या, पण आता बामणडोंगरी संघाचे तकदीर असो किंवा त्यानुसार संदेश गोंधळी त्यानं या मॅचमध्ये सकाळच्या सत्रामध्ये धावा बनवल्यात. दुपारच्या सत्रामध्ये 50 पेक्षा धावा आल्या नाहीत, कारण त्याला कारण होतं कामोडे संघाची गोलंदाजी. मात्र संध्याकाळच्या वातावरणामध्ये 5 मधून 10 मिनिटं होतात आणि या संध्याकाळच्या वातावरणामध्ये गुलाबी थंडीमध्ये मैदानाच्या आतमध्ये संदेश गोंधळीची बॅट सध्या आग उकते. त्यामुळे मॅचमध्ये जरूर रोमहर्षक सामना जरूर पाहायला मिळेल. एक मोठं बॅटल आपल्या समोर आलाय. इथून एक मोठा षटकार जरूर आलाय. धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या 30 धावा. आणखी एक हेलिकॉप्टर लुक, चेंडूला पाठवून दिलाय. Stand and deliver, back to back Sandesh गोंधळीच्या bat मधून आलेला आणखी एक उत्तुंग षटकार.
8 बॉल 34.
8 बॉल 34 धावा धावपटलावर वैयक्तिक संदेशा पाहायला मिळतात. त्यामुळे धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या 36. बामणडोंगरी संघ सध्या बॅटिंग करतोय आणि या संघाचे पुरस्कर्ते मित 11 जीवदानी बामणडोंगरी नशीब शेठ भोईर ही संपूर्ण स्पर्धा लाईव्ह पाहतात. आणि आज या मित 11 या नावानं जवळजवळ 3 संघ खेळलेत. संपूर्ण रायगडमध्ये एक यशस्वी संघ मालक म्हणून नशीब शेठ भोईर यांचं नाव अगदी आदरानं घेतलं जात आहे. मग रायगड प्रीमियर लीग असू दे किंवा कुठल्याही रायगडच्या कानाकोपऱ्यामध्ये मित 11 जेव्हा नाव येत असतं तेव्हा नशीब शेठ भोईर यांचा फार मोठा सिंहाचा वाटा राहत असतो. गावदेवी साई या संघाला सुद्धा branded T shirt, branded jersey ज्यांच्या वतीने देण्यात आल्यात, असे क्रिकेटला धर्म मानणारे नशीब शेठ भोईर सुद्धा ही स्पर्धा लाईव्ह एन्जॉय करतात आणि त्यांच्या वतीने या आयोजन कमिटीला आणि बामणडोंगरी संघाला खूप साऱ्या शुभेच्छा आल्यात. धावपटलावर धावा लागले गेले तर 37 धावा. गोलंदाज सध्या दैवत म्हात्रे महागडा ठरलाय, कारण याला एकच कारण आहे, संदेश गोंधळीची उठत असलेली बॅटिंग. लोवर फुलटॉस, पुन्हा एकदा अक्रॉस the बॅटनं फटका चांगला सजवलाय. एका टप्प्याने चेंडू यावेळी अडकवला जातोय आणि सिंगल रन्स इथं मिळाली जाईल. 38 धावा धाव पटलावर लागल्या गेल्यात. जीवदानी बामणडोंगरी संघ आता फ्रंट फुटवर आला आणि चांगल्या रीतीनं तो सध्या बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये करतोय. संध्याकाळचं वातावरण आहे, गुलाबी थंडी आहे. मैदानाच्या वरती जर आपण आकाशामध्ये पाहिलं तर पक्षी अगदी आपल्या घरी जाण्यासाठी रवाना झालेत. पण इथून कोणता संघ सुपर 3 मध्ये दाखल होणार? एका बाजूला मित 11 जीवदानी बामणडोंगरी की दुसऱ्या बाजूला जय हनुमान कामोठे. एक मोठी मॅच आपल्या समोर आहे आणि इथून कोणता संघ, कालच्या दिवसामध्ये बोरखार संघ सुपर 3 मध्ये दाखल झाला होता. अजून एक टीम इथून कोणती सुपर 3 मध्ये दाखल होईल. लोअर फुल टॉस, हलक्या हातानं सॉफ्ट हँडेडने खेळणारा फटका आहे. समोरच्या दिशेने क्षेत्ररक्षक वेगानं आलाय. सिंगलला डबल मध्ये रोटेशन, चांगली रनिंग बिटवीन पाहायला मिळाली. तकदीर आणि त्याचसोबत संदेश गोंधळीची या चेंडूवर मिळाल्या गेल्या त्या 2 धावा आणि या 2 धावेनिशी धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या बिनबाद 40 धावा. थोडेसे क्रॅम येताना पाहायला मिळतात. गुलाबी थंडी आहे, टेम्परेचर ॲटमॉस्फिअर पाहायला गेलं तर वातावरण फार कमी आहे झालंय आणि त्याच्यामुळे गुलाबी थंडी आहे. मागाशी किरण पाटील सरांनी सांगितलं की आता उलवे नोड परिसर पूर्णपणे बदलले, डेव्हलप झालाय. त्यामुळे पहिले गाव होती, कौलाची घरं होती, थोडं झाडं होती, आजूबाजूला गुरे होती, त्यामुळे गुलाबी थंडी भेटायची. पण आता ब्लॉकमध्ये गेलोय, घराघरामध्ये AC आलंय, त्यामुळे गुलाबी थंडी कशी होती आता विसरून गेलोय. पण कधी कधी कोकणामध्ये गेलात ना तर स्वर्गाहून सुंदर ते कोकण आहे आणि कोकणाच्या बाजूला असलेला खारेबारा समुद्र किनारा भेटण्यासाठी जर कधी गेलात ना तर एक वेगळा आनंद आहे. स्वर्ग कुठं आहे ते आम्हाला माहिती नाही, पण कधी कोकणामध्ये गेलात तर जरूर गणपतीपुळे त्या सर्व बीचला अवश्य भेट द्या. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या हातामध्ये सह्याद्रीसारखा मिळालेला एक अनमोल खजिना ती म्हणजे सह्याद्री पर्वत रांगा आहेत आणि छत्रपती शिवाजींचे किल्ले आहेत. सातत्याने जर पाहायला गेला तर या क्रीडांगणामध्ये सध्या क्रिकेटचा क्रेज प्रचंड वाढला आहे. दिवसा नाईट होणाऱ्या स्पर्धा सध्या आपण एन्जॉय करत असतो. एका एका एक एक संघ अलीकडच्या कालावधीमध्ये अनेक टुर्नामेंट खेळत असतात, त्यामुळे थोडंसं लक्ष फॅमिलीपासून वंचित होत असतं. पण आपण जाऊया बॅक टू क्रिकेट, जिथं धावपटलावर धावा लागल्या गेल्या 34. अजून या षटकातील 40 धावा धावपटला लागल्या गेल्या. थोडंसं लाईव्ह स्लो आहे, त्यामुळे धावपटला धावा लागल्या गेल्या 40. या षटकातील शेवटचा एक बॉल बाकी आहे. दैवत म्हात्रे फिरून खेळून काढलाय. लॉंग लेग क्षेत्र खाली आहे, एका टप्प्याने चेंडू निघून चाललाय सीमारेषा पलीकडं. तकदीरच्या बॅटमधून आलेला पहिला चौकार.
हॅलो. तसेच बामणडोंगरी संघाला मित 11 वेशवी यांच्या वतीने सुद्धा शुभेच्छा येतात. तसेच विनीत पाटील यांचा वाढदिवस आहे वेशवीचे, त्यांच्या वतीने सुद्धा शुभेच्छा येतात. आणि संकेत घरत वेशवी यांच्या वतीनं बामणडोंगरी संघासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आल्यात. विकेट खरं तर मिळवण्याचा प्रयत्न दैवत याचा राहिला, पण हे षटक सुद्धा महागडं ठरलं. या षटकामध्ये सुद्धा 20 धावा आल्यात, त्यामुळे धावपटलावर धावा लागल्या गेल्या त्या. पहिल्या षटकामध्ये 23, त्यानंतर या षटकामध्ये दैवत म्हात्रेच्या 21 आल्यात. धावपटला धावा लागल्या गेल्या त्या 44. मेहनत खरं तर करतोय कामोठे टीम, पण आता सध्या साथ देत नाहीये नशीब. ते म्हणजे कामोठे संघाच्या बाजूनं कधी कधी लक फॅट हा फार इम्पॉर्टंट राहत असतो. गोलंदाज सोनू पाटील कामोठे संघाचा हे या इनिंगमधील शेवटचं षटक घेऊन आलाय सोनू पाटील. डावखुऱ्या हाताचा SANDESH GONDHALI दाखल झालाय. टप्प्याचा बॉल रीड करणं राहिले कठीण. आणखीन एक डॉट बॉल येताना पाहायला मिळतोय. अशा डॉट बॉलची आता आवश्यकता आहे ते म्हणजे कामोठे संघाला. अगोदरच धावा भरपूर खर्ची झाल्यात. 12 चेंडूमध्ये 44 कुटल्यात. 22.00च्या सरासरीनं बामणडोंगरी संघ सध्या मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतोय. फुलटॉस बॉल कसा SANDESH GONDHALI सोडणार? फटक्यामध्ये आहे वजन, धावा मिळतील अर्धा डझन. ठोकलाय आणखीन एक षटकार. हॅलो, 50 धावा धावपटला लागल्या गेल्यात मित 11 जीवदानी बामणडोंगरी संघाच्या. कामोठे संघासाठी एवढंच म्हणेन की जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत ना, तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाडं नेहमी पानं बदलतात, मुलं नाही. भगवद्गीतेमध्ये स्पष्ट लिहिलंय, निराश होऊ नको, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस. कदाचित या वेळेला थोडासा कमजोर कामोठे संघ जरूर आहे, पण इथून आता संघर्ष करायला लागेल. एका दुसरी विकेट मिळाली तर कदाचित कामोठे संघ पुन्हा एकदा कमबॅक करू शकतोय, पण नशिबाची साथ आहे बामणडोंगरी संघाच्या बाजूनं. चेंडूला पाठवून दिलंय स्वीपर कव्हरच्या दिशेनं, मिळतील 4 धावा.
12:45 12 वैयक्तिक.
हा हॅलो, 12 चेंडू आणि 45 धाव संख्येवर खेळतोय SANDESH GONDHALI. टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा संदेशसाठी. कमालीची बॅटिंग दाखवले आज मित 11 जीवदानी बामणडोंगरी संघ मैदानाच्या आतमध्ये, आणि आज बामणडोंगरी संघाचा वाघ सध्या आपल्या संघासाठी संघर्ष करतोय. फटका जरूर चांगला आहे, गॅप फार मोठा आहे, डिस्टन्स सुद्धा कमी आणि अतिशय चांगली बॅटिंग.
हॅलो, 49 धावसंख्येवर SANDESH GONDHALI खेळतोय. संघाला नेऊन ठेवलंय ते म्हणजे 58च्या घरात. अजून या इनिंग मधील शेवटचे 2 चेंडू बाकी आहेत. हलक्या हाताने खेळून काढलाय कमालीचा फटका आणि या स्पर्धेतील आजच्या दिवसातील पहिला अर्धशतक SANDESH GONDHALIसाठी टाळ्या व्हायला काय हरकत आहे. कमालीची बॅटिंग, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मैदानाच्या चौफेर आणि बॅट भरत करून दाखवतोय. होय, मागील आठवड्यामध्ये किंजल ट्रॉफीमध्ये मला उत्कृष्ट बॅट्समन ही सायकल का मिळाली होती याचं प्रतिउत्तर देत असताना
60 झाल्या.
60 धावा धावपटला लागले गेल्यात. या इनिंग मधील शेवटचा एक बॉल बाकी आहे आणि यावेळी आणखीन एक तडाखा. SANDESH GONDHALI, SANDESH GONDHALI, yes, आणि SANDESH GONDHALI लगावलाय. SANDESH GONDHALI branded षटकार. हॅलो हॅलो, 66 धावा धावपटलावर लागल्या गेल्यात आणि 67 धावांचं आव्हान ठेवलंय ते म्हणजे जय हनुमान कामोडे संघासमोर. स्वर्गीय सदानंद स्मृती विनर गव्हाण व देवडाकी मित्रमंडळ आयोजित तिसाई मरुआई चषक 2024 या स्पर्धेकरता एक दिवसीय मला समालोचन करण्याची संधी देव डाकी आणि गव्हाण ग्रामस्थांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतोय. समालोचनातून काय चुकी झाली असेल तर मला सांगा. धन्यवाद.
तर मी देवडाकी यांना विनंती करतोय की ज्यांनी आजच्या दिवसामध्ये एक जबरदस्त मराठीमध्ये समालोचन केलंय आणि मराठीचा भारदस्त आवाज उरण तालुक्यातील एक सुमधुर आणि.